नमस्कार मित्रांनो, अजूनही आत्तापर्यंत आपण बेसिक्स शिकतोय, कारण बेसिक्स शिकणं ॲडव्हान्स शिकण्यापूर्वी खूप गरजेचं आहे. ॲडव्हान्स सोपं असतं आणि बेसिक शिकायला थोडं अवघड असतं, पण तरीही मी तुम्हाला ते अगदी साध्या सोप्या पद्धतीनं सांगावलं आहे. रोज रोज तेच चार ऑब्जेक्ट्स तुम्हाला बघून कदाचित कंटाळा आला असेल. CorelDRAWमध्ये खूप काही होतं, तुम्ही बघितलं असेल, ऐकलं असेल, पण ते खूप काही जे असतं त्याचा बेस हाच असतो याची खात्री बाळगा. कारण हे बेसिक पूर्णपणे समजल्यानंतर उद्या तुम्ही कोणत्याही प्रकारचं ड्रॉइंग करू शकता, हा माझा ठाम विश्वास आहे. पण तुमचा पेशन्स टिकला पाहिजे बेसिक्ससाठी. तर बेसिक्स शिकणं हे क्रमप्राप्त आहे, तुम्हाला शिकलंच पाहिजे. कोर्स पूर्ण केल्यानंतर तुम्हाला कळेल की आपण काय शिकलो, खात्री बाळगा. पण रोज सराव करणं गरजेचं आहे. आज काय शिकायचं आहे? आजही आपल्याला बेसिकच शिकायचं आहे, पण त्यामध्ये थोडा फरक आहे. फरक असा आहे की आत्तापर्यंत आपण जे जे काही शिकलो ती एक एक कमांड शिकलो. प्रत्येक वेळी आपण जी कमांड शिकलो ती स्वतंत्रपणे शिकलो. आज आपल्याला काय करायचं आहे, बेसिक ड्रॉइंग करताना, बेसिक ट्रान्सफॉर्मेशन्स वापरताना एकाच वेळी दोन किंवा तीन कमांड्स वापरायचे आहेत. आता ते कसं करायचं आहे मी तुम्हाला सांगतो. आपण काल डुप्लिकेट कमांड शिकलो. हा ऑब्जेक्ट मी कॉपी करतो, पेज नंबर 2वर पेस्ट करतो. आपण डायरेक्ट राईट क्लिक करून डुप्लिकेट शिकलो, म्हणजे ऑब्जेक्ट बाजूला घेतला, राईट क्लिक केलं, नंतर मी लेफ्ट क्लिक सोडलं आणि नंतर राईट क्लिक सोडलं. एक साधी प्रोसेस आहे ऑब्जेक्ट डुप्लिकेट करण्यासाठी. तुमच्या लक्षात येते का बघा की जेव्हा तुम्ही डुप्लिकेट ऑब्जेक्ट करता तेव्हा ऑलरेडी तुम्ही दोन कमांड्स वापरलेले असतात. एक ऑब्जेक्ट उचलून बाजूला घेतला म्हणजे पोझिशन, आणि नंतर राईट क्लिक केलं डुप्लिकेटसाठी, ही दुसरी कमांड. तरी साधी हातचलाखी आहे, यामध्ये फार मोठं कौशल्य असं नाही, पण जेव्हा तुम्ही सराव करता तेव्हा तुमच्या ते हातात बसतं. पट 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 तुम्ही डुप्लिकेट ऑब्जेक्ट त्याचे करत जाता.
तर आपल्याला सुरुवातीला ट्रान्सफॉर्मेशन्स आणि डुप्लिकेट ह्या दोन कमांड एकत्र वापरायच्या आहेत. त्यामध्ये ट्रान्सफॉर्मेशनचे 5 प्रकार, त्या प्रत्येक प्रकारासोबत तुम्हाला डुप्लिकेट कमांड वापरायची आहे, कारण हा असा सराव झाल्याशिवाय तुम्हाला डिझाईनमध्ये स्पीड येणार नाही. पहिली कमांड पोझिशन प्लस डुप्लिकेट, जी ऑलरेडी तुम्ही केलेली आहे. ऑब्जेक्ट उचलून बाजूला घेतला, राईट क्लिक केलं, लेफ्ट बटन सोडलं आणि शेवटी राईट बटन सोडलं, तर हा ऑब्जेक्ट डुप्लिकेट झाला. पोझिशन बदलून ऑब्जेक्ट डुप्लिकेट केला. पोझिशन बदलून आपण ऑब्जेक्ट डुप्लिकेट केला. तसं आता आपण 2 नंबरची कमांड रोटेशन करून ऑब्जेक्टचा डुप्लिकेट ऑब्जेक्ट करूया. आता रोटेशनमध्ये मी काय करतो, एक ऑब्जेक्ट असा ड्रॉ करतो किंवा ड्रॉ केलेल्या ऑब्जेक्टमध्ये मी बदल केला. आता आपण रोटेशन करून त्या ऑब्जेक्टचा डुप्लिकेट ऑब्जेक्ट बनवू. ऑब्जेक्टवर दोनदा क्लिक करा, कॉर्नरच्या हँडलवर क्लिक करून तुम्ही ऑब्जेक्ट रोटेट करा, राईट क्लिक करा आणि लेफ्ट बटन सोडा, म्हणजे ओरिजिनल ऑब्जेक्ट तुमचा तिथं तसाच राहिला आणि त्याचा हा डुप्लिकेट ऑब्जेक्ट तयार झाला. आता या डुप्लिकेटचा आपण पुन्हा डुप्लिकेट करू शकतो रोटेट करून. तर मी पुन्हा या ऑब्जेक्टवर दोनदा क्लिक करतो आणि नंतर रोटेट करून पुन्हा मी राईट क्लिक करतो. एकाच वेळी ह्या दोन कमांड्स आपण वापरल्या, रोटेशन प्लस डुप्लिकेट आपण वापरलं. आता मिरर प्लस डुप्लिकेट आपण वापरू. आता मिररसाठी आपण हा ऑब्जेक्ट घेऊ, कॉपी करतो, 2 नंबरला येऊन पेस्ट करतो आणि आता मी याचा मिरर करून डुप्लिकेट करायचं आहे मला. मिरर करण्यासाठी काय करतो, तर लेफ्ट सेंटरचा हँडल मी उजवीकडे नेतो आणि उजवीकडे नेल्यानंतर राईट क्लिक करतो आणि लेफ्ट बटन सोडतो आणि त्याचा मिरर ऑब्जेक्ट करतो. मिरर करून तुम्ही डुप्लिकेट करा, व्हर्टिकल मिरर करून डुप्लिकेट करा, हॉरिझॉन्टल मिरर करून पुन्हा डुप्लिकेट करा. आता साईज आणि डुप्लिकेट ह्या दोन कमांड आपण एकत्रित वापरू.
मी काय करतो, एक रेक्टँगल ड्रॉ करतो, त्यामध्ये आपण एखादा कलर भरू. याचा मला डुप्लिकेट ऑब्जेक्ट बनवायचा आहे साईज बदलून. मला हे डिझाईन करायचं आहे, एक या साईजचं डिझाईन आहे समजा, आणि मला वरच्या बाजूला एक हेडिंग टाईप करायचं आहे आणि ते हेडिंगच्या बॅकग्राऊंडला मला डार्क कलर पाहिजे. तर मी ह्या ऑब्जेक्टचा डुप्लिकेट ऑब्जेक्ट करायचा, म्हणजे साईज बदलून डुप्लिकेट. मला इथं एक रेक्टँगल ड्रॉ पाहिजे, टॉपला ड्रॉ करायचं आहे, तर त्यासाठी मी दुसरा रेक्टँगल ड्रॉ करून तिथं नाही बसवायचा. तुम्ही हाच रेक्टँगलचा साईज लहान करायचा आणि इथे येऊन राईट क्लिक करून त्याचा डुप्लिकेट करायचा आणि मग त्याच्यामध्ये तुम्ही दुसरा कलर भरू शकता. आणि मग त्याच्यामध्ये आपण टाईप करून ते एका डिझाईनचं ते कॅप्शन होऊ शकतं. आता शेवटचा स्क्यू, स्क्यूमध्ये एक ऑब्जेक्ट, आता हे मी डिलीट करतो फार तर. स्क्यूमध्ये मी इथे एक ऑब्जेक्ट ड्रॉ केला. स्क्यू प्लस डुप्लिकेट आपल्याला करायचं आहे, म्हणजे हा ऑब्जेक्ट स्क्यू केला इकडे मी आणि राईट क्लिक करून डुप्लिकेट केला. तसंच पुन्हा हा ऑब्जेक्ट स्क्यू करून या बाजूला डुप्लिकेट केला. म्हणजे असं काहीतरी झालं ते मी परत नंतर याचा साईज वाढवेन, नंतर याचा परत साईज परत डुप्लिकेट करेन, परत त्याचा साईज बदलेन, काहीतरी होऊ शकेल. म्हणजे फटाफट तिथल्या तिथं आपल्याला बरीच डिझाईन्स बनवता येतात. आता हे झालं, दोन कमांड आपण एकत्र वापरल्या. आता आपल्याला याला जोड द्यायची आहे कंट्रोल कीची. आता ते कसं बघा, एकाच वेळी तीन कमांड आपल्याला वापरायचे आहेत. त्यामध्ये ट्रान्सफॉर्मेशन्स आणि डुप्लिकेट तर आपण बघितल्याच, पण याच्यासोबत आता फक्त कंट्रोल की करायची. पोझिशन बदलून आपण ऑब्जेक्टचा डुप्लिकेट केला. मला याचे डुप्लिकेट ऑब्जेक्ट बनवायचे आहेत आणि मला ते एका रेषेत पाहिजेत, तर मी कंट्रोल की दाबून धरणार आणि तुम्ही राईट क्लिक करून त्याचे डुप्लिकेट ऑब्जेक्ट बनवायचे आहेत. हे सारे डुप्लिकेट ऑब्जेक्ट एकाच रेषेत आहेत. तुम्हाला नंतर त्याची जागा बदलायची आहे त्यावेळीसुद्धा तुम्ही कंट्रोल की दाबून धरा, म्हणजे तुम्हाला ते ऑब्जेक्ट एकाच रेषेत मूव्ह होतील. म्हणजे या ठिकाणी आपण कंट्रोल की एका रेषेत येण्यासाठी, ट्रान्सफॉर्मेशन ऑब्जेक्ट एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेण्यासाठी आणि डुप्लिकेट कमांड त्याचा डुप्लिकेट ऑब्जेक्ट बनवण्यासाठी, अशा तीन कमांड्स एकाच वेळी वापरल्या.
आता control key plus rotation plus डुप्लिकेटसाठी right click या तीन कमांड्स आपण एकाच वेळी वापरूया. मी तर एक इलिप्स ड्रॉ करतो. आता आपल्याला माहीत आहे की आपण कंट्रोल की वापरून जेव्हा ऑब्जेक्ट रोटेट केला त्यावेळी तो 15 डिग्रीमध्ये रोटेट झाला. तर त्याचा फायदा आपण आता इथं घेऊ. तर हा ऑब्जेक्ट मला रोटेट करायचा आहे, त्याचा डुप्लिकेट बनवायचा आहे की ओरिजिनल ऑब्जेक्ट मला इथंच राहायला पाहिजे, त्याचा डुप्लिकेट बनला पाहिजे. शिवाय तो 15 डिग्रीमध्ये डिफॉल्ट जे आहे त्या 15 डिग्रीमध्ये ते रोटेट होऊन त्याचा डुप्लिकेट ऑब्जेक्ट झाला पाहिजे. दोनदा क्लिक करतो मी या ऑब्जेक्टवर, कंट्रोल की दाबून धरतो आणि मी एक जंप, दोन जंप, दोन जंप झाल्यानंतर मी राईट क्लिक करतो, म्हणजे हा 30 डिग्रीमध्ये झाला. नंतर मी पुन्हा त्याचा डुप्लिकेट करतो, कंट्रोल की दाबून धरतो, नंतर पुन्हा दोन जंप झाल्यानंतर मी राईट क्लिक करतो, त्याचा डुप्लिकेट करतो. एकाच वेळी तो ऑब्जेक्ट रोटेट झाला, एकाच वेळी तो ऑब्जेक्ट डुप्लिकेट झाला आणि डुप्लिकेट होत असताना तो 15 डिग्रीमध्ये रोटेट झाला कंट्रोल कीचा वापर केल्यामुळं. त्यामुळं control key plus rotation plus duplicate ह्या तीन कमांड्स आपण इथं वापरल्या. पुन्हा मी डुप्लिकेट केला, मी पुन्हा डुप्लिकेट करतो आणि मी पुन्हा डुप्लिकेट करतो. म्हणजे एक सिमेट्रिकल ड्रॉइंग तयार झालं की ज्यामध्ये समान कोन आहे, समान अँगल आहे. आता तिसरा प्रकार आला मिरर. तर मिररसाठी मी पहिल्या पेजवरचा हा ऑब्जेक्ट घेतो, कॉपी करतो आणि एक पेज ॲड करतो 3 नंतर आणि त्या पेजवर मी पेस्ट करतो. तर याचा मला मिरर ऑब्जेक्ट करायचा आहे आणि मिरर करताना तो परफेक्ट 100% मिरर करायचा आहे. म्हणजे एका वेळी मला तो ऑब्जेक्ट डुप्लिकेट पण करायचा आहे आणि एकाच वेळी तो मला मिरर करताना 100% परफेक्ट मिरर पण करायचा आहे. तर हा ऑब्जेक्ट मी सिलेक्ट करतो, लेफ्ट सेंटरचा हँडल उजवीकडं ऑब्जेक्टच्या बाहेर नेतो मिरर करण्यासाठी, पण त्याचवेळी मी कंट्रोल की दाबून धरतो, म्हणजे तो परफेक्ट 100% मिरर झाला. मग मी राईट क्लिक करतो आणि लेफ्ट बटन सोडतो, मिरर 100% मिरर आणि डुप्लिकेट.
या तीन कमांड आपण एकत्रित वापरल्या. हे दोन्ही ऑब्जेक्ट सिलेक्ट केले आणि कंट्रोल प्रेस करून मी टॉप सेंटरचा हँडल खाली आणला आणि राईट क्लिक केला तर तुम्हाला पुन्हा त्याचा व्हर्टिकल डुप्लिकेट झाला, व्हर्टिकल 100% डुप्लिकेट. मी हा साईज लहान करतो, आपण शिकलो आहे. पुन्हा ह्या ग्रुपचा मी परत डुप्लिकेट करतो, पुन्हा कंट्रोल दाबून पुन्हा डुप्लिकेट करतो, पुन्हा डुप्लिकेट करतो. आता हा मी सारा ग्रुप सिलेक्ट करतो आणि त्याचा व्हर्टिकल मिरर करतो. 100% परफेक्शनसाठी मी कंट्रोल कीचा वापर करतो. कंट्रोल की मी दाबून धरलेले आणि राईट क्लिक करतो. व्हर्टिकल पुन्हा मी याचा एक डुप्लिकेट ऑब्जेक्ट करतो त्या ग्रुपचा, जेवढे ऑब्जेक्ट आपले सिलेक्ट आहेत त्या सर्वांचा, आणि आणखीन एकदा करतो. म्हणजे तुमच्या लक्षात येतं का बघा की यामध्ये एक छोटा ऑब्जेक्ट, एक छोटं ड्रॉइंग आहे, कर्व ऑब्जेक्ट, त्याचा आपण डुप्लिकेट बनवून आणि कंट्रोल कीचा वापर करून हे अशा पद्धतीनं आपण डिझाईन बनवलं. आता साईज मी ते एक रेक्टँगल ड्रॉ करतो. तर आता आपल्याला काय करायचं आहे, कंट्रोल की, साईज आणि डुप्लिकेट. आता कंट्रोल की दाबून धरतो मी आणि साईज वाढवतो. कंट्रोल कीमुळे काय होतं की डबल साईज होतो. साईज वाढवला आणि मी राईट क्लिक केलं म्हणजे ऑब्जेक्टचा साईज डबल करून तो डुप्लिकेट झाला. म्हणजे कंट्रोल की, साईज आणि डुप्लिकेट, म्हणजे हा मूळ ऑब्जेक्ट तिथेच राहिला आणि हा त्याचा डुप्लिकेट ऑब्जेक्ट, साईज बदलून केलेला डुप्लिकेट ऑब्जेक्ट. त्याच पद्धतीनं मी ऑब्जेक्टची हाईट डबल करून डुप्लिकेट करू शकतो किंवा ऑब्जेक्ट प्रमाणात डबल करून मी त्याचा डुप्लिकेट करू शकतो. म्हणजे कंट्रोल की, साईज आणि डुप्लिकेट हे आपण बघितलं. आता स्क्यूमध्ये तुम्हाला याचा चांगला उपयोग होतो, या तीन कमांड एकत्र वापरण्याचा. दोनदा क्लिक करतो. आता या ठिकाणी आपण कंट्रोल की, स्क्यू आणि डुप्लिकेट या कमांड्स वापरायचे आहेत. तर या ठिकाणी मी हॉरिझॉन्टल स्क्यू करतो, दोन टप्प्यात राईट क्लिक करतो. पुन्हा मी याच ऑब्जेक्टचं पुन्हा मी स्क्यू करून डुप्लिकेट केला. परत याचा मी परत या बाजूला डुप्लिकेट करतो स्क्यू करून आणि परत मी याचा स्क्यू करतो.
आता शिफ्ट कीचा वापर आपण डुप्लिकेट करताना कसा होतो ते बघूया. त्यासाठी मी एक पेज ॲड करतो, एक रेक्टँगल ड्रॉ करतो आणि एक इलिप्स ड्रॉ करतो. त्याच्यामध्ये मी कलर भरतो आणि याच्यामध्येही कलर भरतो. ऑब्जेक्टचा साईज सेंटरकडे लहान करता येतो शिफ्ट दाबल्यानंतर. आपण थोड्या वेळापूर्वी हे शिकलो आहे, पण यावेळी मी आता डुप्लिकेट करतो. शिफ्ट बटन दाबून धरतो, ऑब्जेक्ट सेंटरकडे लहान करतो आणि राईट क्लिक करतो, म्हणजे त्याचा डुप्लिकेट ऑब्जेक्ट झाला आतल्या साईजला. मी पुन्हा तो ऑब्जेक्ट लहान करतो, शिफ्ट की दाबून धरलेले मी आणि राईट क्लिक करतो. तर या पद्धतीनं तुम्ही ऑब्जेक्ट सेंटरकडे लहान करत करत त्याचा डुप्लिकेट ऑब्जेक्ट करू शकता. तसंच इलिप्सच्या बाबतीत मी आतमध्ये सेंटरकडे डुप्लिकेट डुप्लिकेट करत जाऊ शकतो. तर हा शिफ्ट कीचा वापर करून आपण ऑब्जेक्ट डुप्लिकेट केला, म्हणजे शिफ्ट की, साईज आणि डुप्लिकेट. तर आज आपण कंट्रोल की किंवा शिफ्ट की, ट्रान्सफॉर्मेशन्स आणि राईट क्लिक डुप्लिकेट या तीन कमांड्स एकाच वेळी वापरायला शिकलो. आज मी इथंच थांबतो. पुढच्या लेसनला पुन्हा भेटू तुमच्या वेळेत तुमच्या सवडीनुसार. धन्यवाद.